क्रोमा ही कंपनी टाटाची आहे आणि ह्या कंपनीमध्ये दोन हजार आठपासून माय माथाडी कामगारांच्या अंतर्गत एकशे चाळीस कामगार अधिकृत हे कामगार त्या ठिकाणी काम करत होते. काल मला रात्री कळालं की ह्यातील दोन कामगारांनी फिनेल पिऊन आपला जीव देण्याचा प्रयत्न केला, कारण का माथाडी कामगार जो आहे तो कायदा ह्यांना जो लागतो तो त्याच्यापासून वंचित ठेवण्यासाठी बोर्डाचे अधिकारी, त्याचप्रमाणे कंपनीचे अधिकारी यांनी त्यांना माथाडी जो जो पगार असतो त्यांच्या महिन्याचा तो बोर्डात भर न भरता कॉन्ट्रॅक्टर थ्रू भरला, त्याचा निषेध.